shree swami samarth. बखर. लेखक श्री गोपाळबुवा केळकर. संपादक श्री रामचंद्र चिंतामण ढेरे. अनमोल प्रकाशन. भाग तेरा. बसाप्पा तेल्याचा भाग्योदय. बसाप्पा तेली मंगळवेढ्यास राहत होते. एके दिवशी ते जंगलात फिरत असताना कंटकांची शय्या करून त्यावर श्री स्वामी समर्थ निजले होते हे बसप्पानं पाहून तो त्यांची एकनिष्ठ भक्ती करू लागला. घरी त्याची बायको मोलमजुरी करून पोट भरीत होती. घरी दारिद्र्य फार. नवरा वेड्याच्या नादी लागला म्हणून ती फार दुःखी असे. याप्रमाणे बरीच वर्ष गेली. बसप्पाची भक्ती पाहून समर्थ प्रसन्न झाले व बसाप्पाचं दारिद्र्य दूर करावं असं त्यांच्या मनात आलं. त्यानुसार एके दिवशी चार घटका दिवस असताना बसप्पाला बरोबर घेऊन जवळच काटवण म्हणून गाव आहे, त्या गावाच्या जंगलात स्वामी गेले. महाराज पुढे व बसाप्पा मागे. याप्रमाणे जाता जाता सूर्यास्त झाला. एकाएकी जंगलात हजारो सर्प दिसू लागले. जिकडं पाहावं तिकडं सर्पच सर्प. हे सारं पाहून बसाप्पा घाबरला व त्याने स्वामींचे चरण धरले. समर्थांनी त्याला अभय देऊन म्हटलं, तुझी इच्छा पूर्ण होईपर्यंत साप घे, घाबरू नकोस. श्री स्वामींच्या शब्दांवर विश्वास ठेवून आपल्या अंगावरील वस्त्र सर्पांवर घालून भीत भीत एक सर्प बसाप्पांना हस्तगत केला. सर्प दीड हात लांबीचा होता. तो त्यानं आपल्या काखेत ठेवला. मग रानातील सर्व सर्प नाहीसे झाले. महाराज व बसप्पा गावाकडे परतले. गावाजवळ एक सुंदर बाग होती. तिथे महाराज बसले व बसप्पाला आज्ञा केली, तुझ्या त्या झोळीत धन आहे, ते घेऊन स्त्री पुत्रांसह आनंदानं राहा. महाराजांच्या चरणी मस्तक ठेवून बसाप्पा स्वगृही गेला. भ्रतार घरी आलेला पाहून पत्नीलाही आनंद झाला. तिच्या समक्ष काखेतील गाठोडं काढून ते सोडून पाहतो तो सर्पाच्या ऐवजी बावन कशी सोन्याची लगड त्यांच्या दृष्टीस पडली.
त्या पतीपत्नीचा आनंद गगनात मावेना. प्रातःकाळी त्या दाम्पत्यानं महाराजांची पंचारती केली. पुढे जन्मभर त्यांना कधीही दारिद्र्य आलं नाही. हा बसाप्पा तेली अक्कलकोटास महाराज आल्यावर प्रतिवर्षी यात्रेस येत असे. हा प्रसंग शके सतराशे सहासष्ट साली घडला. श्री स्वामी समर्थ. बखर. लेखक श्री गोपाळबुवा केळकर. संपादक श्री रामचंद्र चिंतामण ढेरे. अनमोल प्रकाशन. श्री स्वामी समर्थ.